काय म्हणणार काय?
बुंड तयार करायला लागली.
करायला लय उशीर लागणार.
लागतोय उशीर, ही मेहनतीचं काम आहे.
हं हं.
आता घाम फुटलाय मला ही माती वडताना.
किती बुंड बनवणार?
आता किती झालं बघ, 5 झाली.
1 2 3 4 5.
हा? लय चढ आहे, खंदायला लागतोय रे, कठीण आहे खाली.
बुंड आहे ती ना, बुंड आहे ती ना.
हं.
आय.
हा, वाकूर तयार करायला लागली.
आय, असं म्हण की.
हा.
तर मित्रांनो, ह्या प्रकारे बुंड असे तयार करायचे असते ती.
हा, असं तयार करायचं असते ती. हा, वाटतेस का वर? असं हे तिथं ठेव.
माझी आई आता थकली आता माझं.
आता असा दम भरला जरा म्हणून.
आता पप्पा करणार.
हा, माझा पोरगा लागलाय आता करायला, ओढायला लागलाय. त्यानं पण कधी केलं नाही, त्याला माहिती नाही. सांगितलं म्हणजे करतोय की, धावलं म्हणजे. आता या वर्षी पहिल्यांदाच करायला लागलाय शेती. त्याला कधी शेती कधीच केली नाही त्यानं, माहित नाही लहानपणापासून. लई तकडली घेऊ नको, तर पण एक बोंडा बनवायचा आहे अजून. वड. हा. आता इथं तिकडली माती घेऊन येत, असं तुंब, असं तुंबायचं ही असं. हा, तुझ्या पायापाशी असं तिकडली माती वडून बंद करायचं तिकडं, म्हणजे पाय तिकडं बाहेर पाणी जाऊ नये, त्याच्यातल्या ह्याच्यात थांबलं पाहिजे पाणी.
तुम्ही काय म्हणणार चाहणार आई?
हा.
तुम्ही काय तर बोलणार का?
काय? मग बोलते ना का, त्याला सांगते की, शिकवते मी त्याला कसं वाकूर तयार करायचं, कशी रताळाची लागण करायची. आता ही व्याल तोडून टाकली तर मी सकाळी रताळं काढले ती 5 किलो. एका भुंड्याला बघा 5 किलो रताळं निघाली. मग तेवढी मी धुवून शिना चांगली स्वच्छ चुलीवर शिजत घातली ती आता. मग ती आता रताळं शिजली ती. मग ती आता सोलायची आणि चेंगरायची, त्याच्यात गुळ घालायचा आणि जेवढी माईल तेवढी कणिक त्याच्यात मळायची आणि मग त्याच्या परत चपातीसारख्या घाऱ्या करायच्या लाटून तेल लावून. मग खायला लई भारी वाटते त्या बघा, गुळमाट लागते त्या, लई मस्त मऊ मऊ होते त्या. आणि ठेवल्या तर 4 दिवस इटत नाही त्या. हं? अजून तुंब इथं तुंब असं तुंब ही माती वरून.